हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, हिवाळा सुरू झाला त्याच्यामुळे ना तब्येतीवर माझ्या जास्तच परिणाम झालेला होता, म्हणून मी vlog जे आहे ते कंटिन्यू केले नाही. कारण हे जर करत बसलं ना चार ते पाच तास लागतो, नाही म्हटलं तरी तीन तास कुठेच जात नाही जर आपलं साधं साधं एडिटिंग असेल तर. पण त्याच्यामध्ये खूप सारं आपलं क्रिएटिव्हिटी दाखवायची असेल, क्रिएटिव्हिटी त्याच्यात ॲड करायची असेल ना, तर एक तास आणखी एक्स्ट्रा म्हणजे टोटली चार तास एडिटिंगला जाते. त्याच्यामुळे ना मला बरं नव्हतं आणि म्हणूनच मी काय केलं की थोडंसं व्लॉगला स्टॉप घेतलं. माहिती नाही काय प्रॉब्लेम होत आहे. मी जेव्हा जेव्हा क व्हिडिओमध्ये सांगते ना की नाही मी आता रेग्युलर करणार, मला आता थांबायचं नाही आहे, मला समोरच जायचं आहे, पण माझ्यासोबत ना असं घडत आहे, नेहमीच घडत आहे. ज्या वेळेस मी ज्या व्हिडिओमध्ये बोलली की दोन तीन दिवस माझे व्हिडिओ येतच नाही, काय जाणे. मी तर कुठल्या गोष्टीवर असा विश्वास ठेवत नाही, अंधश्रद्धा वगैरे, पण <laughs> माहिती नाही काय आहे, तर बोलली की ते होतच नाही, म्हणजे उलटंच होणं असं चालू आहे. तर आता बघू, जशी येईल तशी व्हिडिओ येईलच तुम्हाला. व्हिडिओ आले तर नोटिफिकेशन तर नक्कीच येतात. तर चला कनेक्ट राहा आणि असं छान छान प्रतिसाद देत चला. तर आता व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं होतं की मी बनवलेला आहे व्हेज पुलाव. आज Smitu घरी होता, त्याच्यामुळे ना मी पण थोडंसं आज कंटाळा केला. तब्येत जर बरी नसली ना की काही जास्त खावंसं वाटत नाही आणि सोबतच काही करावंसं पण वाटत नाही, आणि हे सुद्धा घरी नव्हते, आणि त्यामुळे म्हटलं चला आता छान असा व्हेज पुलाव बनवूया, कारण त्याच्यामध्ये आलू वाटाणे वगैरे राहते ना, तर मुलं छान आवडीने खातात दाणे वगैरे असले तर. तर आता थोडंसं तिकडे भात जो आहे तो व्हायचा आहे, तोपर्यंत जे शिल्लक भांडे होते ते मी घासून घेतले. म्हटलं कुकर होतपर्यंत आणि गॅस ओटा खाली होतपर्यंत, म्हणजे गॅस बंद होतपर्यंत तिथलं वाट पाहण्यात काही अर्थ नाही, म्हणून पटापट झाडून घेतलं, कारण खूप वेळ झाला होता. हा जवळजवळ साडेदहा अकराचा टायमिंग असेल आणि कसे बारा वाजते ना हे सुद्धा माहिती पडत नाही. ज्या दिवशी आपण उशीर केला ना कामाला की लगेच पटापट जी वेळ आहे ना ती चालली जाते. आणि हिवाळ्याचा दिवस खूप छोटा असतो, त्याच्यामुळे लवकरच रात्र पण होते आणि करत करत थंडीसुद्धा जास्त वाटत राहते. मग दिवसभर जर करतच राहिलं ना, दहा वेळा थंड्या पाण्यात हात टाका आणि जर आपल्याला बरं नसलं की अजूनच ते हेक्टिक वाटते, पण आपल्याला कामं तर करावेच लागते घरातले. त्यामुळे आता मी पटकन करण्याचा विचार केला आणि पटकन झाडून घेतलं, पोछासुद्धा मारून घेतला.
कारण Smitu खेळून आलेला होता, त्याची पण तो आंघोळ करत होता, तो करत होता म्हणून रिदूसुद्धा त्याच्यासोबत ओला झाला. आणि थंडीच्या दिवसात मुलांना जास्त वेळ ओलं ठेवलं की ते तब्येतीवर परिणाम होते, म्हणून मी पण त्याचं आवरून दिलं आणि ते आता खेळतील घरामध्ये, म्हणून मग पटकन पुसलं जेणेकरून ते लवकर कोरडं झालं की मग त्यांना इकडे तिकडे खेळायला बरं होते. किचन ओट्याचं काही टेन्शन राहत नाही, ते फक्त मीच वापरते आणि मग आपण आपलं करू शकतो व्यवस्थित. बाकीच्या त्या दोन रूमा त्यांना मी आवरून दिल्या, ते तिकडे खेळत आहे दोघं भाऊ छान, आणि मी ते माझं आवरायला घेतलं. तर हे जे वरचं स्टँड दिसत आहे ना, ड्रायफ्रूटच्या डब्यांसाठी मी स्पेशली बोलवलं होतं, पण माहिती नाही आता तिथून मुंग्या कुठून येत आहे. इतके छान मी डब्यांमध्ये भरत जाते आणि तिथे मुंग्या लागतच जातात. काजूला स्पेशली गोड असतो ना, त्याच्यामुळे सगळंच ड्रायफ्रूटचे जे पदार्थ असते ते गोडच असते, पण स्पेशली काजूला आणि किसमिसला जास्तच त्या मुंग्या लागते. म्हणून आता विचार चालू आहे ते बदलवायचं की तसंच राहू द्यायचं किंवा मग स्टँडच्या ठिकाणी तिथे काही त्याच्यामध्ये वेगळ्या डब्यांमध्ये वेगळं भरायचं, असं माझं थोडंसं विचार सुरू आहे. कारण बघा ड्रायफ्रूट्स छान हेल्दी असते, पौष्टिक असते आणि कॉस्टलीसुद्धा असते. मग कॉस्टली वस्तूला मुंग्या जर लागल्या ना तर ते भिरट पडल्यासारखं सतत ते खाऊशा पण वाटत नाही आणि ते आरोग्यासाठी चांगलंसुद्धा नाही आहे. म्हणून मग मग विचार केला की तिथे दुसरे डब्यांमध्ये काहीतरी भरणार. तर इथे आता छान ओटासुद्धा माझा क्लीन झाला, खालचं तर सगळं क्लीनच होतं.
तर ना ताईंनो, सकाळच्या कामानंतर मी तुम्हाला मिळत आहे आता. आणि आज ना मला विचार होता की पटकन असं पाचपर्यंत सगळे कामं आटपायचे आणि पाच वाजता जसं रिदू इथे जातो क्लासला तसंच आता Smitu जातो, तसंच रिदूला घेऊन छान मस्त असं बाहेर खेळायचं. पण आज ना कपडे बघू शकता इतके घरभर, इथे कपडे, हे कपडे, इकडे कपडे, नुसतं कपड्यांचा बाजार आहे. आणि बघा इथे पण कपडे, एवढे कपडे. आणि मागच्या तारावर पुन्हा बाकीच आहे, ते तर अजून काढायचेच आहे, म्हणजे ते थोडेसे ओलसर होते त्याच्यामुळे त्याला काढलेले नाही आहे. तर चला आता पटापट करते मी.
हा जो vlog आहे तो कालचा आहे, याच्या आधी बघितला तो मला वाटते शनिवारचा किंवा रविवारचा असेल. त्याच्यानंतर दोन तीन दिवस काही मी एडिटिंग केली नाही, एकच दिवस तो शॉर्ट जो आहे तो अपलोड केला गुगल ॲडसेन्सचा. म्हटलं चला तुम्हाला अपडेट तरी देणं होऊन जाते म्हणून. तर इथे ना तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने उभी आहे, कारण सगळं अंगपायाला ना अचानकच दुखणं आलं, कमरेला तर एवढं मला माहिती नाही कशाचं आहे ते, दोन डिलेवऱ्यांचं प्रॉब्लेम आहे की ते आपलं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन वगैरे आहे त्याचं प्रॉब्लेम आहे की कशाचं काय माहीत नाही. पण अचानकच हिवाळा आला की ते दुखणं जे आहे ना अंगपायाचं जास्तच होते, म्हणून मग थोडंसं मी दोन तीन दिवस रेस्ट घेतला आणि आता म्हटलं चला थांबण्यात काही राम नाही आहे, थांबलं की थांबूनच जाते, म्हणजे चॅनलच पूर्ण डेड होते आणि एक दोन सबस्क्रायबरसुद्धा मायनस होते. आणि ते साहजिकच आहे, जे नवीन जोडलेले असते त्यांना थोडंसं असते की आता व्हिडिओ येईल आपण बघू कंटिन्यू करू, पण ते तसं होत नाही आहे, ते होते असं उलटंच होतं आहे माझ्यासोबत की मी आज म्हणते दोन तीन दिवस व्हिडिओ येईल छान, पण ते थांबूनच जाते. पण असो आता बघू काय होते ते. तर ना आता सगळे कपडे जे आहे ते पटापट मी घड्या करते आणि स्मितूला त्याच्या क्लासवरून आणायलासुद्धा मला जायचं आहे आता.
चला तर ताईंना आता परत रिदूला घेऊन येते स्मितूला. सव्वा सहा वाजले, घरीच थोडं लेटच केला कारण तिथे जाऊन उभं राहण्यापेक्षा म्हटलं घरीच थांबलेलं बरं. अशा इकडे बघ, ए बाळ, अशा लावा लागते. बरं चला. पिल्लू पिल्लू म्हणते मम्मी, कोणाला म्हणते पिल्लू?
तुला ना माझ्यासोबत असं वरती यायचं नव्हतं, त्याला पायी पायीच चालायचं होतं. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं रस्त्याने सुद्धा तुम्हाला दाखवते. आता लवकरच अंधार होते, सव्वा सहा म्हणजे काही खूप जास्त वेळ नव्हता झाला, पण इतका अंधार होता की आठ नऊ वाजल्यासारखे वाटत होते. आणि त्यानंतर ना आता मी कंटिन्यू करत आहे डायरेक्ट आदल्या दिवशीचं, म्हणजेच की मंगळवारचं आहे हे. तर मंगळवारी हे सुद्धा घरी होते आणि घरी असले की आमचं जे सुरुवात होते ती चहापासूनच होते. असं नसले की मागे पुढे होते. आता जसं सात वाजले तेव्हा चहा वगैरे घेते मी कधी कधी बाहेरून, यांना मुलांना आणलं की मग त्यांचं दूध वगैरे देऊन. आता अंधार पडते लवकर, त्याच्यामुळे टाईम इकडला तिकडे होत आहे सगळा. पण हे असले की पहिले चहा सुरुवात होते चहापासून आणि त्याच्यानंतर मी माझे कामं करते. तसेच हे आज घरी होते म्हणून मग पटकन मी चहा वगैरे बनवला, मुलांनासुद्धा दूध वगैरे देऊन दिलं. आणि सगळ्यात मोठं काम हे असते की ओट्यावरचं पूर्ण रिकामं करायचं. आणि ओट्यावरचं रिकामं करताना ना मी ही एक ट्रिक वापरत असते नेहमीच. ताटावर ताटं, कटोऱ्यांमध्ये कटोरे, गंज एकात एक असं व्यवस्थित घेऊन घ्यायचं. म्हणजे एकाच जागेवर दहा वेळा आपल्याला चकरा मारायचं काम नाही. जरी किचन छोटी असेल ना परा, तरी कसं होते ना की जे आपण भांडे वगैरे लावतो तेव्हा खूप चा साऱ्या चकरा झाल्या ना की मग आपल्याला सुचत नाही भांडे लावायचे कसे. साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी असते पण खूप युजफुल ठरतात या छोट्या छोट्या टिप्स. तर अशा पद्धतीने मी भांडे लावत असते, एकात एक ठेवून घ्यायचे आणि मग एकाच जागी जाऊन तिथल्या तिथे ते लावले की दहा मिनटाचं लागणारं काम पाच मिनटात तर होते. आणि जरी तुम्हाला पाच मिनटं लागत असेल पण दोन मिनटात ते काम होऊन जाते. त्यानंतर ना ओटा जो आहे तो एक कपडा मी मारून घेतला. नेहमीची आता मला सवय झालेली आहे, ओला कपडा लावल्याशिवाय ना क्लीन झाल्यासारखं वाटत नाही. त्याच्यानंतर जे काही राहिले सुले भांडे होते ते सुद्धा मी घासून घेतले. आणि हा जो हे दिसत आहे ना तुम्हाला लाईट, तो लाईट मला आता बदलवायचा आहे, कारण एकसारखं बसलं ना इथं तर अजिबात ते जो डोळ्यावर इफेक्ट होते ना तो एकदम डोकेदुखीवर चालला जाते. आणि आता कसं मार्गशीर्ष लागणार तेव्हा थोडंसं लाईटिंग कमीच पाहिजे, म्हणजे एक साधा लाईट असला येलो कलरचा किंवा व्हाईट कलरचा तरी बरा पडेल, कारण आपण पोथी वगैरे वाचतो त्याच्यामुळे. आता मला हे सुद्धा एक चेंज करायचं आहे. हे दिवाळीपुरतं बरं वाटत होतं आणि बघा दिसायला छान दिसते पण डोळ्यावर खूप इफेक्ट करते, त्यामुळे बदलवलेलंच बरं राहील. तर इथे आता अशा प्रकारे माझी देवपूजा झाली आणि त्याच्यानंतरनं यांनी आणलेलं होतं चिकन.
तर आता मार्गशीर्ष लागणार, त्याच्यामुळे थोडंसं नॉनव्हेजचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे घरी, नाहीतर फक्त संडे आणि संडे असं असते, पण आता तसं नाही आहे. तर छान मी स्मितूसाठी इथे सूप वगैरे काढून घेतला, आवडेल म्हणून तिला, पण त्याला काही तेवढा आवडलेला नाही आहे, कारण रात्रीची वेळ असली की मी उकळवून घेते, जास्त वेळ शिजायला लागायला नको म्हणून. सकाळची जर वेळ असली तर ते डायरेक्टच गंजामध्ये शिजवते, जेणेकरून फोडणी दिलं की ते शिजत राहते आणि त्या तोपर्यंत माझे बाकीचे सगळे क्लिनिंगचे भांडे, कपडे ह्या सगळ्या गोष्टी होते. तर असं होतं दोन तीन दिवसाचं माझं रुटीन. तर I hope की तुम्हाला vlog आवडला असेल, आवडला असेल तर जरूर लाईक करा. तर भेटू आपण उद्या अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.